Shri Swami Samarth. तर अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलं आहे की नणंदबाईच्या गावाला आम्ही गेलेलो यात्रेनिमित्त. तिकडून आल्यानंतर आता दुपारी 1-1:30 वाजलेले आहेत आणि आमचं ठरलेलं की पाणीपुरी बनवायची. जाते वेळेसच पाणीपुरीची सगळी तयारी करून मी गेलेली होती. बटाटे शिजवून, वाटाणा शिजवून आल्यानंतर आहोचं एक इम्पॉर्टंट काम होतं, ज्यामुळेच आम्ही वापस आलो नणंदबाईच्या गावाहून लवकर. ते तिकडं कामावर गेले आणि मी येतो 1-1.5 तासात, तोपर्यंत पाणीपुरी बनवून ठेवू. आणि पोरं बाहेर खेळत आहेत आणि मी करते आता पाणीपुरीच्या रगड्याची तयारी. तर मी रगडा कसा बनवता दाखवते तुम्हाला, चला. तर इथं जिरे मोहरे तेलामध्ये गरम करून घेतले आणि वाटाणा थोडासा कच्चा राहिला, म्हणजे जास्त मऊ शिजला नव्हता, त्यामुळे मी इथं मिक्सरला बारीक करून घेतले वाटाणा. आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे फोडणीला, जिरे मोहरे टाकली, कसुरी मेथी जी की माझी खूप फेवरेट आहे. मला कसुरी मेथीचा फ्लेवर खूप आवडतो भाज्यामध्ये, फोडणीमध्ये. आणि हे मिक्सरला बारीक करून घेतलेला वाटाणा टाकला आहे आणि शिजवून घेतलेला बटाटा तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. हळद टाकली, हे टाकलेला आहे गरम मसाला, हा आहे गोडा मसाला आणि घरी बनवलेली धणे पावडर. थोडीशी जाडी भरडीच बनवली मी, जास्त बारीक पावडर केलेली नाही. आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आणि थोडंसं कोमट पाणी टाकून याला छान असं आपणाला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर मी इथं पूर्ण त्याला बारीक आणि आता मी इथं बनवते पाणी. तर पाणी बनवण्यासाठी हिरवी मिरची, कसुरी मेथी हे सगळं साहित्य टाकून मी पाणी बनवलं आहे. रगडा जो आहे ते एकदम बारीक एकजीव करून घ्यायचा आहे, जेणे की पाणीपुरीमध्ये एकदम मऊसर. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही तिखटही टाकू शकता. तर मी इथं तिखटचं प्रमाण वापरलं नाही, फक्त गरम मसाले हे टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ, कारण Samarth Samrat खाणार आहेत म्हणून. आणि पूर्ण एकजीव होईपर्यंत ह्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि यातलं पाणी पण आटलं पाहिजे. हे बघा, मॅशरच्या साह्याने मी छान असं ह्याला एकजीव करून घेते. पाणी आटेपर्यंत बारीक गॅस चालू ठेवायचा आहे. आणि पाणी मी थोडंसंच टाकलेलं आहे, ते पण कोमट पाणी करून. गार पाणी टाकू नका, गार पाणी टाकलं की पूर्ण चव जाते. आणि एकजीव पूर्ण झालेला आहे. तर आपण आता पुऱ्या तळायला घेऊया, सोबतच पाणीही बनवायचं आहे. तर समर्थला आमच्यात पाणीपुरी खूप आवडते, दुसरं कुणाला एवढी पाणीपुरी आवडत नाही, पण पाणीपुरी आणि भेळ त्याची फेवरेट आहे बाहेरली, त्यामुळे मग मी घरीच बनवते. रगडा तयार झाला. आता चला पुरी तळण्यासाठी तेल ठेवलं आणि इकडं मी चटणीसाठी म्हणजे पाणी बनवण्यासाठी गूळ आणि चिंच भिजवलेली होती. आणि आता चाललेला आहे टोमॅटो आणि कांदा बारीक करायचा, तेल गरम होते तोपर्यंत. तर एक एक म्हणजे नाव तर छोटं आहे पाणीपुरी, पण पूर्णाचा स्वयंपाक केल्यासारखं ह्याला सगळं व्यवस्थित बनवावं लागतं. रगडा कांदा, कोथिंबीर, टोमॅटो सगळं बारीक करायचं. सोबतच पाणीपुरीचं पाणी तिखट आणि गोड बनवायचं. पण मी इथं काय केलेलं, तिखट आणि गोड मी एकत्रच बनवलेलं, म्हणजे पाणी एकच बनवलेलं, दोन दोन पाणी बनवलेलं नाही. तर छान असा बारीक कांदा मी करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. कांदा टोमॅटो काढून घ्यायचं.
तर या ठिकाणी मी भरपूर साऱ्या पुऱ्या तळलेल्या आहेत की जेणेकरून पाणी तर 2 दिवस राहणार आहे, कारण पाणी मी जास्त बनवले आणि सुट्टी आहे. मग Samarth सारखं खाणार, एक दोन एक दोन चालू असतं, त्यामुळं भरपूर अशा पाणीपुरी तळलेल्या आहेत मी. या बघा, या ठिकाणी भरपूर तळून झाले. तर आता पाणी दाखवते तुम्हाला. चिंच आणि गुळाचं पण पाणी शिजून झालेलं होतं. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, कसुरी मेथी, पाणी मी करून घेतलेलं आहे. गार बर्फ टाकला त्यात, थोडासा क्यूब टाकले बर्फाचे. त्यानंतर पाणी रगडा सगळं आपलं बनवून तयार आहे. आणि आहो आले बाहेरून त्यांचं काम करून, मग आम्ही हॉलमध्ये घेतलो आणि मस्त अशी सगळ्यांनी पोट भरून पाणीपुरी खाल्ली. आणि माझे फ्रेंड आहेत बाजूला, त्यांनाही आम्ही पाणीपुरी दिली, आधी दादाला ते.